अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांना साष्टांग नमस्कार. माझे जन्मदाते आई वडील यांना नमन. उपस्थित प्रिय योग साधक हो, मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर. मला भावलेली ज्ञानेश्वरी या शृंखलेत आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचं आपलं 18वं पुष्प आणि ज्ञानेश्वरीचा 17वा अध्याय आज आपण अभ्यासूया. आजच्या अध्यायाचं नाव आहे श्रद्धादि निरूपण योग किंवा श्रद्धात्रय विभाग योग. भगवान श्रीकृष्ण आणि परमभक्त अर्जुन यांचा हा मधुर आणि उत्कंठावर्धक संवाद कुरुक्षेत्रावर अजूनही सुरूच आहे. भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं ज्ञान आणि अर्जुनाच्या चंचल आणि बुद्धिमान मनाला पडलेले असंख्य प्रश्न अशी ही प्रश्नोत्तराची अर्थपूर्ण मालिका, असंख्य विषयांची चर्चा आणि समाधान या पद्धतीनं अर्जुनाच्या चौकस बुद्धीला समाधानी करण्याचा प्रयत्न कमलनयन भगवान श्रीकृष्ण करतात आहेत. आता ह्या अध्यायामध्ये श्रद्धा अंधश्रद्धा ह्या विषयाची चर्चा अर्जुनाने सुरू केली आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा या दोघांमध्ये अतिशय सूक्ष्म बारीक अशी रेघ आहे. ज्ञानेश्वर माऊली हे कायम श्रद्धेच्या विचारांचे असायचे आणि समाजातील अंधश्रद्धेला ते कायम विरोध करायचे. माऊली नेहमी असं मानत की श्रद्धा ही परमेश्वरावर, विठ्ठलावर, पांडुरंगावर, आईवडिलांवर असावी, पण एखादा चमत्कारी किंवा जादूगार भोंदूबाबावर ती नसावी. किंवा थोडक्यात एखाद्या व्यक्तीच्या गुणवैशिष्ट्यांवर भाळून आपण त्या व्यक्तीवर आपली सत्सद विवेक बुद्धीचा विचार न मानता एकतर्फी विश्वास ठेवत असू तर ती अंधश्रद्धा आहे. श्रद्धा म्हणजे काय तर विश्वास.
संत नामदेवांचा पांडुरंगावर विश्वास होता की माझ्या घरचा नैवेद्य पांडुरंग रोज खातो. त्यांनी परमेश्वराकडे हट्ट धरला की माझे वडील तुला रोज नैवेद्य दाखवतात तेव्हा तू खातो, मग आज तुला मी आणलेला नैवेद्य खावाच लागेल. याला श्रद्धा म्हणायचं. पण ह्याच गोष्टीच्या बाबतीत ज्याला परमेश्वराच्या अस्तित्वावरच विश्वास नाही तो म्हणेल की असं झालं असेल असं मला वाटत नाही. थोडक्यात श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक अतिशय सूक्ष्म आहे. पार्थ माधवाला म्हणतात, हे स्वामी, ज्या शक्ती ज्या व्यक्ती तुम्ही मागील अध्यायात म्हणालात त्याप्रमाणे शास्त्रविधी पाळतात त्यांचं ठीक आहे, पण जे जास्त जाणतात पण त्याचा त्याग करून जे साधना करतात त्यांचं कर्म सात्विक, राजस की तामस यापैकी कुठलं असतं? अर्जुनाच्या ह्या निरागस प्रश्नाचं उत्तर देताना भगवंत म्हणतात की मनुष्य जन्मात प्रत्येक कृतीत ह्या त्रिगुणांचा प्रभाव कमी जास्त प्रमाणात असतो. ज्या मनुष्याचं पूर्वसुकृत चांगलं, ज्याचं मागच्या जन्मातलं पुण्य आहे, त्याची श्रद्धा सात्विक असते. तामसी स्वभाव असेल तर त्याची श्रद्धा तामसी असते आणि राजस माणसाची श्रद्धा राजसी असते. श्रद्धेचं मूळ स्वरूप अगदी शुद्ध आहे, परंतु मनुष्य स्वभाव आणि वागणुकीवर त्याची श्रद्धा ठरते. ज्या गुणांचा प्रभाव वाढतो त्या गुणांमुळे इतर दोन गुण क्षीण होतात, तसं मनुष्य वागतो. म्हणून आपल्या विचारांना सुद्धा शुद्ध ठेवावं असं भगवंत म्हणतात आहे. श्रद्धा ही अंतःकरणात निर्माण होते. प्रत्येक मनुष्याच्या अंतरंगात श्रद्धा आहे, पण इतर गुणांच्या प्रभावामुळे ती व्यक्ती सात्विक, राजसी किंवा तामसी ठरते. श्रद्धां प्रातर्हवामहे श्रद्धां माध्यदिनं परी श्रद्धां सूर्यस्य नेम्नोची श्रद्धे श्रद्धा देह माम, अशी प्रार्थना ऋग्वेदात आहे. थोडक्यात ज्याचं जसं मन तशी त्याची श्रद्धा असते आणि जशी श्रद्धा तसा तो मनुष्य होतो. सत्व, रज व तम गुणांनी मनुष्याचा आत्मा पूर्ण वेढला गेलेला असतो. त्याची मुक्तता करायची असेल तर आपल्याला गुरुला शरण जायला लागतं. अशाच आशयाची एक खूप छान गोष्ट आज आपण ऐकूया.
तारकासूर नावाचा एक राक्षस होता व त्याला 3 मुलं होती. त्यांची नावं तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमललोचन. ह्या तिघांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं आणि ब्रह्मदेवानी ह्या तिघांना आकाशात सोनं, चांदी आणि लोखंड अशी 3 धातूंची 3 नगरं तयार करून दिली, जी अभेद्य आणि अजिंक्य होती. पण देवांची 1000 वर्ष झाल्यानंतर एका विशिष्ट क्षणासाठी ती नगर एकत्र येतील आणि बरोबर त्याच क्षणाला जर कुणी त्यावर बाण सोडला तर त्या नगराचा नाश होईल असा वर ब्रह्मदेवाने दिला होता. ती त्रिपुर आकाशात सगळीकडे मुक्तपणे फिरू शकत. पुढे काही दिवसानंतर ह्या तीनही राक्षसांनी त्रिभुवनालाच वेढा दिला आणि सगळ्या देवांना, मानवांना त्रास द्यायला सुरुवात केली. सगळे सज्जन त्रस्त झाले. शेवटी सगळे देवदेवता भगवान शंकराकडे गेले आणि शंकराने मग ती योग्य वेळ साधत पहिल्यांदा गणपतीचं स्मरण करून बाण सोडला आणि पूर्ण सृष्टीला ह्या असुरांच्या त्रासापासून मुक्त केलं. तात्पर्य, सर्व शक्तिमान शंकरांनी सुद्धा गणेशाला किंवा सद्गुरूला स्मरण करूनच या जीवसृष्टीला मुक्त केलं. तसं आपण ह्या त्रिगुणांपासून दूर राहण्यासाठी सद्गुरूला स्मरावं व श्रद्धेने आपलं कर्म करावं असं माऊली आपल्याला सुचवतात. परमभक्त अर्जुनाला आता अजून एक प्रश्न अस्वस्थ करत होता. ते म्हणतात की कृष्णा, तू मला म्हणाला होतास की शास्त्राधार शास्त्र सगळ्यांनीच पाळलं तरच त्याला मुक्ती मिळते, मग मला ते अधिक विस्ताराने सांग. अरे काही ना काही कारणाने मनुष्याला जर हे शक्य झालं नाही तर मग त्यावर उपाय काय? भगवंत म्हणतात की मनुष्य ह्या त्रिगुणांच्या स्वरूपातच आपल्याला दिसतो. जसं सात्विक लोक इंद्रादी देवांची पूजा करतात, राजस लोक यक्ष राक्षसांची आराधना करतात आणि तामस लोक भूत प्रेत भूतगण यांची उपासना करतात. अशास्त्रविहितम घोरम तप्यन्ते यो तपो जना दंभ अहंकार संयुक्ता कामराग बलान्विता. शास्त्राची फार सुंदर व्याख्या भगवद्गीतेत केली आहे. ज्यांनी जाणलं आहे त्यांच्या वचनांचा संग्रह म्हणजे शास्त्र.
परत एकदा सांगतो, ज्यांनी जाणलं आहे त्यांच्या वचनांचा संग्रह म्हणजे शास्त्र. सोप्या शब्दात सांगायचं तर जे स्वतः विद्वान आहेत, ज्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अनुभवाच्या आधारे सांगितलेला एखादा सिद्धांत म्हणजे शास्त्र. ज्या ज्या व्यक्तींनी हे गमक समजून घेतलं त्याच्या आयुष्यात वागण्यात व्यवस्थितपणा, काटेकोरपणा येतो किंवा जाणवतो. ते खऱ्या अर्थाने शास्त्र जाणतात असं म्हणावं, असं भगवंत म्हणतात आहे. अशा ज्या व्यक्ती असतात त्या पहिल्यांदा ज्ञान प्राप्त करतात आणि मग तप करतात. परंतु काही व्यक्ती दांभिकपणे अहंकाराने ग्रासले जाऊन तपाचा मार्ग स्वीकारतात. त्या व्यक्ती काम, राग व बल यांनी भारलेल्या असतात. शास्त्रविधी न पाळता ते तप करतात. ते तप घोर असतं. तप म्हणजे आत्मसंयमन आहे. केवळ शरीराला त्रास देऊन मन शुद्ध होत नाही, परंतु काही अविचारी लोक चुकीच्या पद्धतीने आणि काहीतरी दुष्ट हेतूने तप करतात. त्यामुळे ह्या पंचमहाभूतांनी तयार झालेल्या शरीराला आणि पर्यायाने त्या शरीरात असलेल्या आत्म्यालाही त्रास होतो. हेही अयोग्य आहे आणि हाही असुरी वृत्तीचाच एक प्रकार आहे. मागील अध्यायात आपण दैवी आणि असुर वृत्तीची लक्षणं, माणसं याचा विस्तृत अभ्यास केला होता. तात्पर्य, शास्त्राधाराशिवाय, नीती मार्गाशिवाय केलेलं तपही व्यर्थ आणि अयोग्य आहे. जसं हे त्रिगुण आहेत तसंच ह्या त्रिगुणांनी युक्त असा आहार सुद्धा असतो. शाकाहार, मांसाहार आणि अपेयपान हे तीन आहार सुद्धा मनुष्याच्या स्वभावाप्रमाणे असतात. शाकाहार सात्विक वृत्तीचं दर्शन घडवतो, मांसाहार तामसी वृत्तीचं दर्शन घडवतो व अप्रिय केलेलं प्राशन द्रव्य राजसी व तापसी गुणांचं एकत्र लक्षण दाखवतो. म्हणून आपला आहार सुद्धा अतिशय महत्वाचा आहे. जर आपल्या वागण्या बोलण्यात सात्विक वृत्ती वाढवायची असेल तर आपण राक्षसी आहार टाळायला हवा. सात्विक आहाराने माणसाची बुद्धी कुशाग्र होते, वाणी स्पष्ट होते, शरीर निरोगी राहतं, बलवृद्धी होते. त्या अन्नामुळे तृप्ती, समाधान मिळतं. ते अन्न प्रेम निर्माण करतं. त्यामुळे कुणाविषयी राग, द्वेष, असूया निर्माण होत नाही.
अनावश्यक उत्तेजना न मिळता सुख मिळतं, शांतता मिळते, चांगली निद्रा मिळते व समाधानाने आयुष्य आनंदी होतं. एवढेच नव्हे तर या अन्नाचा चांगला परिणाम आपल्या शरीरात दीर्घकाळ टिकतो व तो आरोग्यपूर्ण दोषमुक्त पिढी निर्माण करण्याचं सुद्धा फळ आपल्याला अतिशय सहज देतो. शाकाहारामुळे, सात्विक आहारामुळे मन प्रसन्न राहतं व त्यामुळे आपल्या हातून सत्कर्म घडतं. बघा मित्रांनो, किती सूक्ष्म विचार भगवंतानी अर्जुनाच्या निमित्ताने आपल्याला सुचवलाय. आता मला सांगा, इतके सगळे फायदे केवळ चांगल्या आहारामुळे होणार असतील तर आपण ते नाकारणार आहोत का? तेव्हा आज संकल्प करायचा का की मी यानंतर फक्त शाकाहार करेल. बघूया तर खरं कसं वाटतंय ते. यानंतर मग राजसी वृत्तीचा माणूस कसं तिखट, आंबट, उष्ण, कडू, दाहक, नीरस पदार्थ खातो याचं वर्णन श्रीकृष्णांनी पर्यायाने <coughs> ज्ञानेश्वर माऊलींनी विस्ताराने केलंय. तामसी वृत्तीचा माणूस शिळं अन्न, आंबवलेलं, नासलेलं, दुर्गंधीयुक्त अन्न खातो, उष्ण अन्न खातो. एका ताटात जेवण करण्याची जी चुकीची प्रथा आहे ती कशी अयोग्य आहे आणि त्याचे कसे दूरवर आपल्या शरीरावर, बुद्धीवर, मनावर वाईट परिणाम होतात हे सुद्धा भगवंतांनी सांगितलंय. तसेच यज्ञाचे सुद्धा तीन प्रकार भगवंत सांगतात आहेत. काहीतरी अपेक्षा ठेवून लोक धार्मिक कार्य करतात, तो यज्ञ राजस आहे. कुठलीही अपेक्षा, इच्छा, स्वार्थ न ठेवता केलेला यज्ञ सात्विक यज्ञ असतो. परमेश्वराची विना अपेक्षा प्रार्थना करणं, उपासना करणं हा सात्विक यज्ञ आहे. तामसी यज्ञ म्हणजे जो शास्त्राप्रमाणे न करता आपल्या सोयीने, आपल्या पद्धतीने, आळसाने केलेला यज्ञ, तो तपाचं, यज्ञाचं योग्य फळ देत नाही. थोडक्यात यज्ञ तप करताना तुमची भावना सुद्धा शुद्ध आणि सात्विक असावी. यज्ञामध्ये मंत्रोच्चार आवश्यक आहे, त्यासोबतच अन्नदान सुद्धा करायला हवं. सर्व प्रकारचं दान केलं आणि ते योग्य व्यक्तीला, पात्र व्यक्तीला केलं तर ते यज्ञाचं फळ शतगुणित होतं असं भगवंत म्हणतात आहेत.
दानधर्म कसा करावा याचं सुद्धा विस्तृत वर्णन भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलंय. श्रद्धेने केलेलं सर्व कर्म खऱ्या अर्थाने परमेश्वराला प्राप्त होतं आणि परमेश्वराला ते आवडतं. तपाचे सुद्धा तीन प्रकार भगवंत अर्जुनाला सांगतात आहेत. देव, द्विज, गुरु व प्राज्ञ यांचं पूजन करणं हे तपाचं पहिलं लक्षण सांगितलंय. जेथे दिव्यता आहे तो म्हणजे देव आहे. द्विज म्हणजे संस्काराने ज्याचा दुसरा जन्म झाला आहे असा मनुष्य. मनुष्याच्या अंगात असलेल्या सुप्त गुणांचा विकास होण्यासाठी संस्काराची गरज असते. प्रत्येक मनुष्य जन्मतः शूद्र असतो, पण जो दुसऱ्यांदा जन्मतो व नवीन जन्माची सुरुवात करतो तो द्विज आहे. आपल्याला माहिती आहे की मौंज किंवा उपनयन संस्कार म्हणजे आध्यात्मिक आणि बौद्धिक संस्काराच्या वृद्धीची सुरुवात किंवा परवानगी. आपल्या सगळ्यांना संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रातला हा भाग माहिती आहे की त्यांच्या मातापित्यांनी विठ्ठलपंत आणि सौ रुक्मिणीबाईंनी केवळ मुलांवर संस्कार व्हावे व त्यांना ज्ञानार्जनाचा अधिकार मिळावा म्हणून स्वतः जलसमाधी घेऊन त्या काळच्या शास्त्राप्रमाणे देहांत प्रायश्चित्त घेतलं आणि आपल्या तीनही मुलांच्या शिक्षणाचा मार्ग मोकळा केला. एवढं महत्व ह्या शिक्षणाचं, ज्ञानार्जनाचं आहे आणि त्यांच्या या महाभयंकर प्रायश्चित्ताची जाणीव कायम मनात बाळगत संतश्रेष्ठ ज्ञानदेवांनी आपल्या संपूर्ण आयुष्यातला क्षण न क्षण ह्या विश्वाचं कल्याण व्हावं म्हणून व्यतीत केला आणि सार्थ ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथराज अमृतकुंभ आपल्यासाठी निर्माण केला. केवळ जगाचं हित बघणारा निस्वार्थ संत म्हणजे एकमेवाद्वितीय ज्ञानदेव, ज्ञाना, ज्ञाननाथ आणि ज्ञानेश्वर म्हणजेच आपल्या सर्वांची माऊली. भगवंतांना आपल्याला या माध्यमातून श्रद्धेचं महत्व सांगायचं आहे. श्रद्धेने केलेलं प्रत्येक काम चिरकाल टिकणारं, शाश्वत आणि सात्विक असतं. तपाचे इतरही प्रकार भगवंतांनी अर्जुनाला सांगितले आहेत. तसंच दानाचे सुद्धा तीन प्रकार भगवंत सांगतात आहेत. सात्विक दान म्हणजे जे देताना कुठल्याही परतफेडीची, फायद्याची अपेक्षा न ठेवता केलेलं दान.
धर्म म्हणून कर्तव्य मानून दुसऱ्याला आपल्याजवळ जे आहे ते देणं म्हणजे दान. आपण काहीतरी दिलं तर समोरचा परत देईल, त्याच्याकडून आपल्याला काहीतरी मिळेल ही अपेक्षा ठेवून केलेलं दान हे राजस दान आहे. हा व्यवहार आहे, हे दान नाही. तामस व्यक्ती चांगल्या मनाने दान न करता नाईलाजाने चुकीच्या पद्धतीने चुकीच्या व्यक्तीला चुकीच्या वेळी दान करतो आणि त्यामुळेच ते निरुपयोगी ठरतं. म्हणून हे अर्जुना, तू लक्षात ठेव की सर्व कर्म ब्रह्माच्या सृष्टी निर्मात्याच्या चरणाशी लीन होऊन श्रद्धेने आणि शुद्ध मनाने कर, म्हणजे तुला त्याचं योग्य फळ मिळेल. माऊल्यांची साहित्याची प्रतिभेची किमया थोडक्यात बघूया. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ऐसे कलुष करी केसरी त्रितापती मिरत मारी, श्रीवर वीर नरहरी बोलिले तेने. पापरूपी हत्तींचं विदारण करणारा सिंह, त्रिविध तापरूपी अंधःकरांचा नाश करणारा सूर्य, लक्ष्मीचा पती, शूर नृसिंह रूप धारण करणारा किंवा वीर नरहरी म्हणजे रावणासारख्या वीर नरांचं प्राणहरण करणाऱ्या त्या श्रीकृष्णाचं असं हे त्यांनी कर्मरहस्य सांगितलं आहे, असं माऊली आपल्या साहित्यिक भाषेत म्हणतात आहेत. आजच्या ह्या श्रीकृष्णार्जुन संवादाचा रसभरीत वृत्तांत संजयाने धृतराष्ट्राला सांगितला आणि मनोमन अर्जुनाला गुरु मानून प्रणाम करून तो तिथेच थांबला. पुढील शेवटचा 18वा अध्याय आपण पुढच्या मंगळवारी घेऊयात. आज इथंच थांबूयात. तोपर्यंत मनन करूया, चिंतन करूया. धन्यवाद. जय तू ज्ञानेश्वर. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिओम.
खूप छान संदीप, फारच सुंदर.
संदीप सर,
डॉक्टर बोला.
एकदम छान, एकदम छान. आणि हे फार मोठे विषय आहेत दोन्ही पण. माझा आवाज गेलाय, लग्न खाऊन आलोय म्हणून माझा आवाज गेलाय.
हो हो.
पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा.